हॅलो, नमस्कार. मी Ashwini तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस, म्हणजे घटस्थापनेचा दिवस. तर आजचं मी रुटीन तुम्हाला सांगणार आहे. जास्त व्हिडिओ लाँग नाही आहे हा, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आज माझ्याबरोबर काय झालं एक पदार्थ बनवताना तेही तुम्हाला मी शेअर करते आहे. तर चला, तर सर्वात प्रथम मी रांगोळी काढली आहे. आज लवकर उठली होती, त्याच्यामुळे ही रांगोळी हाताने नाही काढली मी. हा एक साचा होता जो मला खूप आवडला, काल मी बाजारात गेली असताना. तर इथे बघा, एक सुंदर असा साचा होता. आपण आता हे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक व्हिडिओ आहे, नवरात्रीचा व्हिडिओ आहे, सामान लागतं ते आपल्याला दादरवरून, त्याच्यामध्ये तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितले आहे की ज्या वस्तू तुम्हाला लागतात त्या अगोदरच घेऊन ठेवा. तसं मी मला ही वस्तू एक आवडली, तर ह्या वस्तू ना तुम्हाला सीजनावरच मिळतात, त्यावेळेसच तुम्ही घेऊन ठेवा. तर त्यानंतर बघा देवपूजा, अशी सुंदरशी देवपूजा केली जसं. आणि हाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे की नवरात्रीमध्ये कलश कसं स्थापन करावं. तर प्लीज ज्यांनी बघितला नसेल तर त्यांनी बघा, आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी पटापट सबस्क्राईब करायला करा, म्हणजे तुम्हाला माझे जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते दिसतील. तर इथे मी सुंदर असं मुखवटा लावून कलश स्थापन केलेला आहे. नऊ दिवस तेवढंच आपल्याला असं वाटतं की देवी आपल्या घरात वास करते. तर छान अशी सुंदर अशी देवपूजा केली. त्यानंतर बघा इथे मी शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी केली होती उपवासाची. तर आज काय झालं माहिती आहे, मी डोस्याचं बॅटर केलेलं, साबुदाणा आणि भगरचं, तर ते अचानक फसलं, त्यामुळे ते डोसेच आले नाही. त्याच्यामुळे मला अचानक मग जे भ भगरीचं म्हणजे वरी तांदळाचं पीठ होतं त्याच्यानेच मला डोसे करायला लागले. ही होती ती गोष्ट, कधी कधी होतं आपल्याकडूनही. <laughs> तर हे बघा छान अशी चटणी करून घेतली. मी एकच मिरची टाकली आहे, तुम्ही तुमच्या तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. मीठ नाही घातलं आहे आणि याला फोडणी देऊन मस्तपैकी फ्राय केलं आहे. तर इथे बघा हे जे होतं ना आधी मी डोसा ते बॅटर केलेलं होतं ते पूर्ण असं तव्याला चिपकत होतं, त्याच्यामुळे दोनदा मी एक पॅनमध्ये करून बघितलं, तो पॅनही माझा खराब झाला. आणि ते बघा मी तवा आहे चपात्यांचा त्याच्यावर केलं होतं, त्याच्यावरही ते चिपकलं होतं ते बॅटर, त्याच्यामुळे मी काय ते केलं नाही. त्यानंतर हे बघा जे आपलं वरू तांदूळाचं पीठ असतं ना, त्या पिठातच मी नमक आणि हिरवी मिरची, त्यानंतर शेंगदाणा कूट टाकून घेतलं होतं आणि हा साधाच आपला उपवासाचा डोसा केला होता मी. म्हणजे वरी तांदूळाच्या पिठामध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कूट घातलंच पाहिजे, तरच हा डोसा छान येईल. तर इथे बघा मस्तपैकी पसरवून घेतलं आहे. साईडने तेल लावायचं आहे. आधी आपल्याला तेल लावायचं आहे डोसा वगैरे करताना आहे ना, आधी तेल लावायचं आहे आणि तवा चांगला कडकडीत गरम होऊन द्यायचा आहे. जर तवा जर जास्त नॉर्मल फ्लेमवर असला ना तर मग ते डोसे चिपकतात. तर इथे बघा मी एकदम कडकडीत असा हा तवा गरम करून घेतला होता आणि साईडच्या कडा काढून व्यवस्थित मग त्याला पलटी केलेलं. तर थोडासा हा डोसा तुटतो, कारण कसं असतं व वरी तांदूळाच्या पिठामध्ये जर आपण शेंगदाणा टाकला नाही ना तर त्याच्यामुळे बघा हे डोसा तुटतो. तर व्यवस्थित प्रमाण टाकून तुम्ही व्यवस्थित करा. जर तुम्हाला उपवासाचे काही पदार्थ आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, नक्की कमेंट करा, मी नक्की बनवेल नऊ दिवसांमध्ये. तर इथे बघा छान असा आपला डोसा झालेला होता. तर साईडला मी घेतला आहे खोबरे लाडू. इथे मी जी शेंगदाणा आणि खोबऱ्याची आमटी केलेली ती मी इथे ह्या प्लेटमध्ये काढून घेतली होती. नंतर ह्या वाटीमध्ये दही आणि ठेचा केलेला मी हिरव्या मिरचीचा. यात फक्त मी शेंगदाण्याचं कूट आणि हिरव्या मिरच्या भाजून घेतलेला आहे. तर इथे बघा मी हा डोसा तूप लावून मस्त परतवला होता, छान लागत होता. क्रिस्पी एवढा नव्हता पण छान लागत होता. तर इथे मी प्लेट तयार केली होती. आमच्या साईडला म्हणजे खानदेश साईडला आहे ना भेंडीची भाजी आणि लाल भोपळा असतो ना, आमच्याकडे गंगाफळ म्हटलं जातं, तर तीही भाजी केली जाते. तीही भाजी मी तुम्हाला नक्कीच शेअर करणार आहे उपवासाची. तर आधी पटापट तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि रेसिपीसाठी माझ्या डेली रुटीनसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी राहा, हेल्दी खात राहा. Okay, bye.